हिचा फोन आला, स्कूटी लागली पळत या.
नाही म्हणलं, शिक्का लागलाय, या म्हणलं, जोडीने नाचायला होईल.
मला वाटलं स्कूटी लागली म्हणून मी झोपत उठून आलो.
हा, काय म्हणलं?
शिक्का लागलाय, लवकर या, आपल्याला जोडीने नाचायचंय.
अहो, शिक्का लागला म्हणल्या होत्या, स्कूटीचं मध्येच कुठून आलं खवडा भांड?
मला वाटलं स्कूटी म्हणून मी आलो.
बरं, मग झोपेतून उठले?
झोपेत उठलो.
म्हणलं नाही बाई, मग येऊ का नको, कसं मी झोपतो असं काय बोललं नाही?
यस्तावर सहा फोन झाल्यात.
का हो एवढा त्रास दिला त्यांना फोन करून?
करमतच नव्हतं, तिथं जोडीने नाचायचं होतं म्हणलं.
करमत नव्हतं, एकाच घरात राहता ना दोघं? हा,
एकाच गोधडीत.
जय गोधडी. घरात काय गोधड्या शिल्लक नाही काय?
आहेत ना.
करमत नाही ना. चांगलंय. त्या गोधड्यांचे परिणाम आयुष्यावर किती झाले?
एकच.
बस
बस.
बघलं?
भागलं.
काय करता तुम्ही?
शेती.
काय शेतात?
काकडी.
कार्यक्रम संपला, मी चाललो. चला, अरे पण दिल खुलासे का नाही जोडी? हा, त्याला काय, सख्खी बायको सख्खा नवरा. हा, जय गोधडी.